तवा मग असं.
Hi guys, welcome back to my YouTube channel. तर कसे आहात सगळे? मजेत? तर चला आजच्या लॉगला सुरुवात करूया. तर आजचा लॉग असणार आहे आमच्या आजींबद्दल. तर मी दोन तीन लॉग टाकले होते आजींबद्दल, त्यांना ॲडमिट केलेलं होतं अँड नंतर पण त्यांची जी स्थिती होती ती ऑल मी या आधी दोन तीन लॉगमध्ये टाकलेली आहे. बट नंतर मी आजींबद्दल काही सांगितलेलं नाही आणि लॉग पण अपलोड केलेले नाही आहेत. तर कमेंट येतात की आजींचं काय झालं असं वगैरे, तर त्यासाठी हा लॉग असणार आहे. तर यावर्षी आमची दिवाळी वगैरे काहीच झालेलं नाही आहे. अकरा तारखेला आमच्या आजी एक्सपायर झालेल्या आहेत. अँड म्हणजे वाटलं नव्हतं आम्हाला एवढ्या लवकर आमच्या आजी जातील, बट काय आहे, वय झालेलं होतं त्यांचं आणि त्यांना त्रास पण खूप होत होता, त्यामुळे शेवटी त्या एक्सपायर झाल्या. बट आम्ही त्याचीच वाट बघत होतो, कारण त्यांना खूपच त्रास होत होता अँड तो जो त्रास आहे तो आम्हाला बघवत नव्हता. सो आम्ही पण तेच प्रयत्न करत होतो, देवाकडे प्रार्थना करत होतो की आजींना आता या सगळ्या त्रासातून मुक्त करा. अँड देवाने पण आमचं ऐकलं अँड फायनली आजी आमच्या गेलेल्या आहेत. तर त्या अकरा तारखेलाच एक्सपायर झालेल्या आहेत. सो यावर्षी आम्ही दिवाळी वगैरे काही केलेली नाही आहे. अँड खूप वाईट दिवस होता तो आमच्यासाठी, कारण आमच्या आजीसोबत म्हणजे माझ्या त्या आजी सासू असल्या तरी आमचं म्हणजे खूप जमायचं. जसं की माझी सख्खी आजी तसंच त्या पण होत्या माझ्यासाठी. तर तो क्षण खूपच मनाला लागणारा होता. अँड त्याच्या आदल्याच दिवशी माझे जे मिस्टर आहेत त्यांनी आजीला उचललं होतं, बसवलं होतं अँड ते मला म्हणत होते आजीशी बोल, पण आजी ना त्या स्थितीतच नव्हत्या बोलण्याच्या आणि त्या एकदम शांत होत्या अशा. तर मला त्यांना बघून एवढं रडू आलं, मी त्यांच्याशी बोलले पण नाही. नाही तर ते मला म्हणत होते की आजी आवाज दे, आजी आवाज दे, बट मला नाही झालं कंट्रोल अँड मी वर रूममध्ये निघून गेले अँड त्यांच्याशी बोललेही नाही. आणि त्यांच्या दुसऱ्याच दिवशी आजीचं सकाळी असं ऐकायला आलं. अँड सकाळी काही नव्हतं, त्या काही म्हणजे बोलत वगैरे नव्हत्या, बट आम्हाला वाटलं की म्हणजे अजून राहतील त्या. तर नंतर आई गेल्या त्यांना चहा वगैरे घेऊन, तर त्या तरी पण अशा शांत होत्या, चहा वगैरे पण पित नव्हत्या, काही नाही. अँड नंतर तसंच त्यांनी नंतर काहीतरी करायला गेल्या अँड बघितलं तर आजी अशा पटकन पटकन अशा फास्ट श्वास घेत होत्या आणि अचानक त्यांनी श्वास सोडला, त्यांची जीभ अचानक अशी बाहेर आली. मग आईंनी पटकन ती आत ढकलली आणि आजीचा जीव गेलेला होता तेव्हा.
तर आमच्या माझ्या ज्या सासूबाई आहेत म्हणजे आई, त्याच खाली होत्या त्यांच्याजवळ सकाळी. अँड मी अशीच चहा वगैरे करत होते. त्यांना पेज वगैरे पण मी करून ठेवली होती. आईंना म्हणले पण होते त्यांना पेज लागेल, पेज मी करून ठेवते, त्यांच्यासाठी पेज पण करून ठेवली होती. आणि तेवढ्यात आईंनी म्हणजे सांगितलं की असं असं झालं आहे. सो नंतर आम्ही सगळं केलं, सगळ्या पाहुण्यांना वगैरे कॉल केला वगैरे अँड सगळेजण आले. अँड नंतर ऑल काय असतं ते सगळं केलेलं आहे. तर या लॉगमध्ये मला एवढंच सांगायचं होतं की आमच्या आजी आता नाही आहेत, त्या गेलेल्या आहेत. तर तरी आम्ही म्हणजे आम्हाला असं म्हणजे चांगलं पण फील होत नाही आणि वाईट पण फील होत नाही, कारण की त्यांना त्रास एवढा होत होता, त्यामुळे असं वाटत होतं की बरं झालं आजींना मुक्ती भेटली. तर चला या लॉगमध्ये मला एवढंच सांगायचं होतं. अँड माझं चॅनल सबस्क्राईब करा अँड ऑल काही असेल ते मी लॉगमध्ये टाकत जाईन. सो चला, बाय बाय.